की जामीन अर्जाला आमचा पूर्ण विरोध होता. आमचे पूर्ण ग्राउंड होते. आम्ही त्याप्रमाणे माननीय न्यायालयात आमचा से दाखल केला होता आणि पूर्ण आमचा
अर्जावर आज सुनावणी होणार होती. काय नेमकं आज कोर्टात घडलं?
आज विद्यमान न्यायालयाने आर्ग्युमेंटसाठी सुनावणीसाठी तारीख दिलेली होती, परंतु जे डिफेन्स काउन्सिल आहेत कवडे साहेब, त्यांनी म्हणजे आरोपीच्या वतीने तो जे जामीनचा अर्ज आहे तो विड्रॉल करून घेतलेला आहे, म्हणजे काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळं नाही, त्या विड्रॉल प्रोसेसमध्ये काही कारण दिलं नाही, ते त्यांनी फक्त काढून घेतलेला आहे.
नेमकं काय कारण असू शकतं? मात्र दोन वेळेस त्यांनी स्वतः सुनावणी लांबवली होती.
हो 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 येस,
या अगोदर देखील तुम्ही हजर होता, मात्र मागच्या वेळेस दोन वेळेस सुनावणी लांबवली होती.
तुम्ही तयारी कशा पद्धतीने केली होती? जो
पूर्ण आमची तयारी होती ना की जामीन अर्जाला आमचा पूर्ण विरोध होता, आमचे पूर्ण ग्राउंड होते. आम्ही त्याप्रमाणे माननीय न्यायालयात आमचा से दाखल केला होता आणि पूर्ण आमचा विरोध होता.
कुठले मुद्दे होते की ज्यामुळे
नाही, आता ते काय विड्रॉलच झालं ना, त्याच्यामुळे तो विषय राहिला नाही. Thank you.
म्हणजे जामीन मिळणार नाही असं म्हणल्यामुळेच त्यांनी विड्रॉल करून गेला असं काय?
नाही नाही, विड्रॉल प्रोसेस दाखल केली त्यांनी आणि ते विड्रॉल करून घेतलेलं आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.